तुम्ही विविध माध्यमांमध्ये हे नक्कीच ऐकलं असेल की प्रत्येक यशस्वी व अतिश्रीमंत व्यक्तीमध्ये एक सवय असते. ती सवय म्हणजे वाचनाची सवय. प्रत्येक यशस्वी व्यक्ती त्याच्या दैनंदिन आयुष्यात कितीही व्यस्त असली तरी ती रोज ठराविक वेळ ही वाचनासाठी देतेच. वॉरेन बफेट रोज 5 ते 6 तास वाचन करतात. बिल गेट्स वर्षाला कमीत कमी 50 पुस्तके वाचतात. मार्क झुकरबर्ग वाचनाचे चाहते आहेत. इलॉन मस्क यांना जेव्हा त्यांच्या यशाचं रहस्य विचारलं गेलं तेव्हा त्यांनी याचे श्रेय पुस्तकांना दिले. शाहरुख खान यांच्या घरी तर 10,000वरून जास्त पुस्तके असलेली एक सेपरेट लायब्ररीच आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण असे 6 पॉईंट्स पाहणार आहोत जे पाहून तुमच्या आयुष्यात त्याचा नक्कीच फायदा होईल. पण त्या अगोदर तुम्हाला जर माझे प्रयत्न आवडत असतील तर आपले हे चॅनल नक्की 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 सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, कारण तुमची ही शाबासकीची थाप मला अजूनच चांगले काम करण्याची प्रेरणा देते. चला तर मग आजचा व्हिडिओ सुरू करूया. पॉईंट 1, कल्पनाशक्तीमध्ये प्रचंड वाढ. वाचनाने कल्पनाशक्तीमध्ये प्रचंड वाढ होऊ शकते. तुम्ही एखाद्या गोष्टीचा विविध अंगाने विचार करू शकता आणि याचा प्रचंड फायदा व्यवसाय किंवा करिअरमध्ये होतो. आपण जेव्हा वाचतो तेव्हा ते लेखकाच्या अनुभवावरून, विचारक्षमतेवरून, त्याने जे काही लिहिलेले असेल त्याचा अभ्यास आपण करतो. लेखकाच्या अनुभवाचा, विचारक्षमतेचा वापर आपण आपली विचारक्षमता वाढवण्यासाठी करतो. उदाहरणार्थ, आपण जेव्हा एखाद्या सेल्फ मेड करोडपती व्यक्तीने लिहिलेली पुस्तके वाचतो तेव्हा आपण त्यांचे विचार, अनुभव, चुका यांच्यापासून प्रचंड शिकतो. यामुळे आपल्या विचारांमध्ये आणि कल्पनाशक्तीमध्ये प्रचंड फायदा होतो. आपण जेव्हा वाचतो तेव्हा आपला मेंदू प्रत्यक्षात चित्रांमध्ये विचार करतो आणि जेव्हा तुम्ही वाचता तेव्हा त्या कल्पना प्रत्यक्षामध्ये तुमचा मेंदू अनुभवतो. यामुळे तुमच्या कल्पनाशक्तीमध्ये प्रचंड वाढ होते. सर्वसामान्य लोकांच्या कल्पना जिथे संपतात तिथे तुमच्या कल्पनांची सुरुवात होते. पॉईंट 2, तुमची एकाग्रता आणि पुस्तके. सध्या आपली कोणत्याही गोष्टीवर लक्ष केंद्रित करण्याची क्षमता ही प्रचंड खालावली आहे. तुम्ही आत्ता ज्या यूट्यूबवर व्हिडिओ पाहताय त्याचा अटेन्शन स्पॅन हा फक्त 3 सेकंदाचा आहे. लाँग फॉर्मॅट व्हिडिओऐवजी आपल्याला सध्या रील्स हे प्रचंड आवडू लागले आहेत आणि याचा थेट परिणाम आपल्या दैनंदिन जीवनात होत आहे. आपले कोणतेही काम करण्याची एकाग्रता ही कमी कमी होत चालली आहे. पण जेव्हा तुम्ही पुस्तके वाचता तेव्हा तुम्हाला तुमचे लक्ष शब्दांवर केंद्रित करणे आवश्यक आहे. जेव्हा तुम्ही पुस्तकांमध्ये रमता तेव्हा बाकीचे जग हे नाहीसे होते. याचा थेट परिणाम तुमची एकाग्रता वाढवण्यावर होतो. दैनंदिन जीवनातील कामांमध्ये तुमची एकाग्रता प्रचंड वाढते.
आणि हे विज्ञानाने प्रूव्ह करून दाखवलेले आहे. आणि यामुळेच अतिश्रीमंत व यशस्वी लोक पुस्तके वाचतात. आणि जर तुम्हाला ही पुस्तके वाचण्याची सवय लावायची असेल तर ती आपण कशा पद्धतीने लावू शकतो ते शेवटच्या पॉईंटमध्ये नक्की पहा. पॉईंट 3, तुमची स्मरणशक्ती प्रचंड वाढते. जेव्हा तुम्ही वाचन करता तेव्हा तुमचा सबकॉन्शियस मेंदू कथा, त्यातील पात्रे, त्याची पार्श्वभूमी, विविध मुद्दे, महत्त्वाच्या घटना इत्यादी गोष्टी लक्षात ठेवण्यासाठी सतत प्रयत्न करत असतो. यामुळे तुमची स्मरणशक्ती वाढण्यास प्रचंड मदत होते. मेंदू त्याच्या क्षमतेचा पुरेपूर वापर करत राहतो आणि यामुळे तुमची बुद्धीही तल्लख होते. काही अभ्यासामधून असे दिसून आले आहे की जेव्हा आपण वाचतो तेव्हा आपण मानसिकरित्या उत्तेजित राहतो आणि यामुळे आपला मेंदू हा लवकर वृद्धत्वाकडे जाण्याचा धोकाही कमी होतो. लक्षात ठेवा, जेव्हा तुम्ही वाचन करत असता तेव्हा तुम्ही तुमचा मेंदू सक्रिय ठेवता, तुम्ही तुमच्या मानसिक स्नायूंचा व्यायाम करता आणि याचा एकत्रित परिणाम म्हणून तुमच्या मेंदूची क्षमता प्रचंड वाढते आणि म्हणूनच यशस्वी व अतिश्रीमंत लोकांची बुद्धी ही शार्प असते. Point 4, personality development. तुम्हाला जर तुमची पर्सनॅलिटी डेव्हलप करायची असेल तर त्यासाठी उत्तम मार्ग म्हणजे वाचन करणे. विचार करा, जर तुम्ही फक्त महिन्याला 2 पुस्तके वाचलीत तर तुम्ही वर्षभरात 24 पुस्तके वाचलेली असतील आणि प्रत्येक पुस्तक तुम्हाला कमीत कमी एक कल्पना देईल. याचा अर्थ पुस्तक न वाचणाऱ्या व्यक्तीपेक्षा तुमच्याकडे 24 नवीन कल्पना असतील, तुमच्याकडे 24 नवीन प्रेरणा असतील. तुम्ही 24 लोकांच्या अनुभवांचा, प्रेरणांचा, विचारक्षमतेचा, बुद्धीचा अभ्यास केलेला असेल. यामुळे तुमची पर्सनॅलिटी प्रचंड चमकेल. आणि याच एका गोष्टीमुळे तुमच्या लक्षात आलं असेल की अतिश्रीमंत यशस्वी व्यक्तींची पर्सनॅलिटी ही वेगळीच असते. पॉईंट 5, संभाषण कौशल्याचा विकास. प्रत्येक लेखकाची वेगळी विशेष अशी भाषाशैली, लिखाणाची शैली असते. आपण जेव्हा अशी विविध भाषाशैली वाचतो तेव्हा कळत नकळत ती आत्मसात करतो आणि यामुळेच आपण जेव्हा संवाद साधतो तेव्हा स्वतःला चांगल्या पद्धतीने व्यक्त करू शकतो आणि याचाच प्रचंड फायदा आपल्याला आपल्या करिअरमध्ये होतो. यामुळेच तुम्ही अनुभवलं असेल, जे चांगले वाचक आहेत त्यांचं संभाषण कौशल्य हे खूप छान असतं. पॉईंट 6, तणाव आणि शांतता. तुम्हाला विश्वास बसणार नाही, पण तुम्ही वाचलेल्या पुस्तकांच्या विषयानुसार वाचनामुळे तुमचा तणाव कमी होऊ शकतो आणि तुमचे मन शांत होऊ शकते. अभ्यासातून असे दिसून आले आहे की आध्यात्मिक पुस्तके वाचल्याने आपला रक्तदाब कमी होतो आणि मनही शांत होते. त्याचबरोबर सेल्फ हेल्प व पर्सनॅलिटी डेव्हलपमेंटबद्दलची पुस्तके वाचल्याने आपल्या मनाचे विकार व मानसिक आजार कमी होण्यास मदत होते आणि यामुळेच यशस्वी लोक कामाचा प्रचंड ताण सहज हाताळतात.
या 6 गोष्टीवरून आपल्या हे नक्कीच लक्षात आलं असेल की एवढं बिझी असूनसुद्धा यशस्वी लोक, अतिश्रीमंत लोक रोज न चुकता पुस्तके का वाचतात. तुम्हाला ही पुस्तके वाचून अनेक फायदे मिळू शकतात, म्हणून वाचनाची सवय लावा. तुम्हाला जर तुमच्या क्षेत्रात चांगले बनायचे असेल आणि जीवनात असाधारण परिणाम घडवायचे असतील तर यशस्वी लोकांची, अतिश्रीमंत लोकांची वाचनाची सवय तुम्हीही नक्कीच लावू शकता. मी आशा करते की तुम्हाला हा व्हिडिओ नक्कीच आवडला असेल. धन्यवाद.